शेतकऱ्यांच्या जीवनात पाणी ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. शेती उत्पादनाचे प्रमाण आणि दर्जा पाण्यावर अवलंबून असतो. अनेक लहान व मध्यम शेतकऱ्यांकडे सिंचनासाठी पुरेशा सुविधा नसतात, त्यामुळे त्यांचे उत्पन्न मर्यादित राहते. हे लक्षात घेऊनच महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती, नवबौद्ध व आदिवासी शेतकऱ्यांसाठी विहीर बांधकामासाठी विशेष अनुदान योजना सुरू केलेली आहे. ही योजना अनेकदा फ्री विहीर योजना किंवा मोफत विहीर योजना या नावाने या ठिकाणी ओळखली जाते. तर मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाची अपडेटिंग माहिती पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता पाहून घ्या योजनेचा उद्देश नेमका काय आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल व सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातील शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात विहीर बांधून देणे. त्यामुळे त्यांच्या शेतात पाणी उपलब्ध होऊन पीक उत्पादनात वाढ होईल, उत्पन्न वाढेल आणि त्यांचा आर्थिक विकास घडेल. ही योजना केवळ सिंचनापुरती मर्यादित नसून शेतकऱ्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवणारी आहे. आता पाहून घेऊया योजनेचा लाभ. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला विहीर बांधण्यासाठी रुपये चार लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. काही भागांमध्ये ही रक्कम विहीर खोदकाम पूर्ण झाल्यानंतर देण्यात येते. ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर काही भाग जे आहेत त्या ठिकाणी ही रक्कम विहीर खोदकाम तुमचे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला देण्यात येते. तर काही प्रकरणांमध्ये कामांच्या टप्प्यानुसार मह हप्त्यांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ती रक्कम दिली जाते. आता पाहून घेऊया या योजनेसाठी पात्रता व निकष काय आहेत. या योजनेसाठी अर्ज करताना तुम्हाला काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. मग त्या अटी आपण आता पाहून घेऊया. अर्जदार हा अनुसूचित जाती, नवबौद्ध किंवा आदिवासी प्रवर्गातील असणे या ठिकाणी आवश्यक आहे. अर्जदाराकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर शेती असणे आवश्यक आहे. काही ठिकाणी अधिकतम मर्यादा जी आहे ती सहा हेक्टर पर्यंत सुद्धा आहे. अर्जदाराच्या नावावर शेतजमीन असणे या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर अर्जदाराचे आधार कार्ड आणि बँक खाते आधार कार्ड आधार क्रमांकाशी तुमचे संलग्न असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि बँक खात्याची डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी फिल करणे आवश्यक आहे, कारण येणारी जी रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात येत असते. नंतर पाहून घ्या, लाभार्थीने यापूर्वी या योजनेत लाभ घेतलेला नसावा, म्हणजेच लाभार्थी या योजनेत प्रथमच फॉर्म भरलेला असणे आवश्यक आहे. आता जाणून घेऊया आवश्यक कागदपत्रे. अर्जासोबत तुम्हाला काही खालील कागदपत्रे सादर करावी लागतात. त्यामध्ये पाहून घ्या, जात प्रमाणपत्र, सात बारा किंवा आठ अ उतारा त्या ठिकाणी आवश्यक असतो. नंतर आधार कार्ड, नंतर तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स, येणारी रक्कम ही तुमच्या बँक पासबुकमध्ये येत असते.
पासपोर्ट साईज फोटो, नंतर जमीन धारकत्वाचे पुरावे म्हणजे हक्काचा दाखला त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असतो. आता जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया नेमकी काय आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन आहे. शेतकऱ्यांना महा डीबीटी पोर्टलवर आपली नोंदणी करून लॉग इन करावे लागते. त्यानंतर कृषी विभागाच्या योजनांतून विहीर अनुदान योजना निवडून त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरावा लागतो. अर्ज भरताना सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावे लागतात. नंतर अर्ज केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडून अर्जाची छाननी होते. अर्ज मंजूर झाल्यानंतर विहीर खोदकामासाठी परवानगी दिली जाते. ठरवलेल्या निकषांनुसार काम पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम त्या ठिकाणी जमा केली जाते. आता पाहून घेऊया या योजनेचे फायदे काय आहेत. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतकरी हंगामात अधिक पीक या ठिकाणी घेऊ शकतो. नंतर तुमचे दुसरे काय आहे तर उत्पादनात तुमच्या वाढ होते व कर्जाचे ओझेही त्या ठिकाणी कमी होण्यास मदत होते. जलसाठा वाढल्यामुळे जमीनही सुपीक तुमचे राहण्यास मदत होते. तुम्हाला आर्थिक स्वावलंबन या ठिकाणी निर्माण होते. गरीब, मागास व आदिवासी शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या ठिकाणी मदत होते. तर या योजनेचा निष्कर्ष आपण आता पाहून घेऊया. फ्री विहीर योजना ही केवळ विहीर बांधण्यापुरती मर्यादित नाही, तर ती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारी योजना आहे. शासनाकडून मिळणाऱ्या या मदतीचा लाभ घेतल्यास शेतकऱ्यांचे उत्पन्न, उत्पादन क्षमता आणि जीवनमान यात निश्चितच सुधारणा होईल. शेतकऱ्यांनी योग्य त्या कागदपत्रांसह वेळेत अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.